आजकालच्या धकाधकीच्या जीवनात अनेकांना झोप पूर्णपणे घेता येत नाही. सकाळी लवकर ऑफिसला जाणं आणि उशिरा येणं असं कित्येकांचं दिवसभराचं रुटीन असतं. मात्र या बाबतीत गृहिणींचं नशीब थोडं चांगलं आहे, कारण त्यांना थोडी तरी दुपारी डुलकी घेता येते. प्रत्येकाला दुपारची झोप ही प्रिय असते, मात्र अनेकांच्या नशिबात दुपारची झोप नसते. याशिवाय दुपारची झोप घेणं वाईट आहे असा समजही अनेकांचा असतो. मात्र आज आम्ही हा गैरसमज तुमचा दूर करणार आहोत, कारण आज आम्ही तुम्हाला दुपारी झोपण्याचे काही फायदे सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात तज्ज्ञांनी सांगितले दुपारी झोपण्याचे काही फायदे. दुपारी झोपेचे अनेक फायदे आहेत, ज्यात तणावापासून आराम मिळणं देखील समाविष्ट आहे. जपानमध्ये केलेल्या एका संशोधनानुसार रात्री काम करणारे लोक जास्त वेळ जागे राहतात, त्यामुळे थकवा वाढतो. तणावाची पातळी देखील हळूहळू वाढते. ही स्थिती दीर्घकाळ सुरू राहिल्यास तीव्र थकवा वाढू शकतो. अशा स्थितीत दिवसा झोप घेणं हा या प्रकारचा ताण कमी करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. दुपारची झोप हाय बीपी असलेल्या लोकांसाठी फायद्याची असते. यासोबतच दुपारची झोप शरीरातील हार्मोनच्या बॅलन्ससाठी फायद्याची ठरू शकते. दुपारची झोप तुम्हाला तणावापासून वाचवू शकते. जे लोक बराच वेळ बसून काम करतात त्यांच्यासाठी दुपारची झोप उपयुक्त ठरते. दुपारी झोपल्याने हार्ट निरोगी राहतं. हार्टचे ठोके काही प्रमाणात मंदावतात, यामुळे हृदयविकार टाळता येऊ शकतं. जर तुम्ही दुपारी एक तास झोप घेतली तर याचा फायदा तुमच्या कामावरही दिसून येतो. यामुळे तुमची कामगिरीही सुधारते. दुपारची झोप डोळ्यांसाठी फायदेशीर असते, कारण कामाच्या वेळी डोळ्यांवर ताण येतो. अशा स्थितीत झोप घेतल्यास डोळ्यांचा ताण कमी होऊ शकतो. दिवसभरात थोडा वेळ झोप घेतल्याने तुमचं स्वास्थ्य देखील सुधारतं. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. तुम्ही जास्त सक्रियतेने काम करू शकता. मात्र असे असले तरी दुपारी अगदी ढाराढूर होईपर्यंत झोपणं शरीरासाठी हानिकारक मानलं जातं. याचा तुमच्या रात्रीच्या झोपेवरही परिणाम दिसू शकतो. त्यामुळे दुपारी जास्त वेळ झोपणं टाळा. तसेच दीर्घकाळ झोपल्याने स्ट्रोकचा धोका वीस टक्क्यांहून अधिक वाढतो असं तज्ज्ञ सांगतात. एका संशोधनात जे लोक नव्वद मिनिटांपेक्षा जास्त वेळ दुपारची झोप घेतात त्यांना स्ट्रोकचा धोका हा पंचवीस टक्क्यांनी वाढतो. त्यामुळे दुपारी झोपा, पण लिमिटमध्ये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.